आपण पतंग उडवण्याचे शौकीन असाल तर सावध व्हा. आपला आनंद दुसऱ्याच्या जीवावर बेतू शकतो, कारण पतंग उडवताना तुटलेला मांजा सहजरित्या चिमण्यांना उपलब्ध होतो. त्या मांजाचा वापर चिमण्या घरटे तयार करण्यासाठी करतात. परिणामी घरट्यांसाठी वापरलेल्या मांजात चिमण्या आणि त्यांच्या पिलांचे पाय अडकून त्यांचा मृत्यू होतो. त्यामुळेच चायनीज मांजा पक्ष्यांचा कर्दनकाळ ठरत आहे. करिता येत्या मकर संक्रांतीला या मांजाचा वापर करू नये असे तज्ज्ञांनी कळवले आहे. प्लास्टिक पतंग आणि चायनीज मांजा यांचा मोठ्या प्रमाणात वापर मकर संक्रांतीला केला जातो. पतंगासाठी वापरला जाणारा मांजा जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात वापरला जातो. महाराष्ट्र राज्य सरकारने 1986च्या पर्यावरण संरक्षण कायद्याच्या कलम 5 नुसार मांजाच्या नॉयलॉन, चायनीज, देशी विक्री आणि वापरावर बंदी घातली आहे. तरी देखील या मांजाची विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली जात नाही. नायलॉन मांजा ऊन, पाऊस आणि थंडीतही खराब होत नाही. पक्ष्यांना काड्यांपेक्षा मांजाचा तुकडा उचलण्यासाठी सहज होत असल्याने चिमण्या, डवकावळा, मैना घरटी बांधण्यासाठी मांजाचा वापर करतात. परंतु या घरांमध्येच त्यांचा अडकून मृत्यू होतो. मांजा विक्रीची सर्रास विक्री केली जात आहे. चायनीज मांजा फक्त पक्ष्यांसाठीच नव्हे तर मानवासाठी देखील तेवढाच घातक आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तर मांजामुळे कित्येक नागरिकांना जीव गेल्याच्या बातम्याही वर्तमानपत्रातून वाचावयास मिळतात. जिल्ह्यातही काही नागरिक मांजामुळे जखमी झाल्याच्या घटना घडतात. परिणामी प्रशासनाने गांभीर्याने दखल घेत चायनीज मांजा विक्रेत्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.